तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने उन्हाळा स्पेशल आमरस धिरडं कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर उन्हाळा चालू झाला का आंब्याच्या सीझनमध्ये हे धिरडे आवर्जून बनवले जातात आणि तुम्ही बघू शकाल हे धिरडे किती मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार बनवून तयार झालेले आहेत. मुठीमध्ये घट्ट धरल्यावर सुद्धा हे धिरडं कुठंच फाटलेलं देखील नाही, इतके मऊ लुसलुशीत हे बनवून तयार झालेले आहेत. हे धिरडे बनवण्यासाठी इथे मी काही खास टिप्स सांगितलेल्या आहेत आणि सोबतच हे धिरडे वातड किंवा चिवट होऊ नये म्हणून यामध्ये मी एक खास पदार्थ वापरलेला आहे. तो जर जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन क्लिक करून ऑलवर क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला धिरड्यासाठी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला पिठाचं प्रमाण हे मोजूनच घ्यायचं आहे. तर इथे मी या कपाने 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, 1 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे, 1/4 कप बेसन घालायचं आहे. बेसन घातल्याने हे धिरडे अगदी खमंग बनून तयार होतात. त्यानंतर यामध्ये एक खास पदार्थ ज्यामुळे हे धिरडे वातड किंवा चिवट होणार नाहीत, त्यासाठी यामध्ये आपल्याला 1/4 कप तांदळाचं पीठ घालायचे. तांदळाचं पीठ घातल्याने हे धिरडे वातड किंवा चिवट होणार नाहीत, अगदी दिवसभर ठेवले तरी अगदी मऊ लुसलुशीत राहतात. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची भरड घालायची आहे, 1 चमचा लसूण हा ठेचून घालायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचे, अगदी 1/4 चमचा हळद घालायची आहे आणि आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर यामध्ये मी साधारण 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. तर आता हे सगळे कोरडे जिन्नस आपण एकदा मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही म्हणाल की रस तर गोड असतो, मग त्यासोबत खाण्यासाठी हे धिरडे तिखट कसे काय? तर खूप जुन्या काळापासून हे धिरडे अशाच पद्धतीने बनत आलेले आहेत. अगदी पारंपरिक रेसिपी आहे, तीच मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी इथे आपल्याला थोडं थोडंच करून घालायचं आहे. तर सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगते की इथे मला पाणी किती लागलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ तयार केलं का यामध्ये गुठळ्या तयार होत नाहीत. एकदाच आपण सगळं पाणी यामध्ये घातलं तर एकतर बॅटर पातळ होण्याची शक्यता असते आणि सोबतच यामध्ये गुठळ्या तयार होतात आणि गुठळ्या तयार झाल्या का त्या मोडणं अशक्य आहे. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालूनच इथे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकाल या पिठाच्या सर्व गुठळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत आणि अगदी स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तरी देखील हे पीठ थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यासाठी परत 1 कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आणि इथे तुम्ही या पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी परफेक्ट आहे. असंच बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचे. तर हे बॅटर बनवण्यासाठी इथे मला टोटल 5 कप पाणी लागलेलं आहे.
तर आता हे बॅटर आपण एक 10 ते 15 मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण आमरस कसा बनवायचा ते पाहून घेऊया. तर इथे मी आमरस बनवण्यासाठी 3 मीडियम साईजचे आंबे घेतलेले आहेत. आंबे हे छान पिवळसर रंगाचे घ्यायचे म्हणजे ते चवीला गोड असतात. आणि हे आंबे आणल्यानंतर पाण्यामध्ये एक 15 ते 20 मिनिटे भिजत ठेवायचे म्हणजे त्यावरचा चीक असतो तो निघून जातो. तर आता या आंब्यावरचे मी साल काढून घेणार आहे. इथे माझे आंबे घट्टसर आहेत त्यामुळे यावरची साल सहज निघते. तुमचे आंबे जर मऊ असतील तर तो आंबा तुम्ही पिळून त्यामधला रस काढू शकता. तर या आंब्यावरची साल मी काढून घेतलेली आहे आणि चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने या आंब्याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. सहज निघतो, अजिबात आंब्याला चिटकून हा थोडासुद्धा आंब्याचा रस राहत नाही. अशा पद्धतीने हा आंब्याचा रस अगदी व्यवस्थित असा निघतो आणि थोडासुद्धा वाया जात नाही. तुम्ही बघू शकाल या कोयीला थोडासुद्धा आंब्याचा रस राहिलेला नाही. तर दुसरा देखील आंबा आपल्याला त्याच पद्धतीने त्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि चाकूच्या सहाय्याने यावरचा सगळा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकाल ही कोयीसुद्धा अगदी प्लेन आहे. अशा पद्धतीने आमरस बनवला तर थोडासुद्धा रस हा वाया जात नाही. तर सेम पद्धतीने मी तिन्ही आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. तर आता हे आंब्याचा गर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेली आंब्याची कोय आणि जी साल आहे त्यावरती आपण थंड पाणी घालून घेऊया. तर इथे मी माठातलं थंड पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आंब्याच्या रसामध्ये मीठ घातल्यानं आंब्याच्या रसाला चव खूप छान येते आणि सोबतच ही कोय आणि सालीवरचा रस आहे तो सुद्धा अगदी सहज निघतो. तर इथेच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं चोळून ह्या सालीचा आणि कोयीचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकाल याचा सुद्धा छान असा रस निघालेला आहे. तर आता तुम्ही म्हणाले ह्या पाण्याने रस हा पातळ होईल, तर नाही, रस बनवताना देखील आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालतोच, तर हे देखील पाणी आपण यामध्ये घालून घेऊया. तर अशा पद्धतीने रस हा थोडा देखील वाया जात नाही. तर सगळं रसाचं पाणी आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि थोडीशी साखर घालून घेऊया. साखर ही तुम्ही तुमचा आंबा कितपत आंबट किंवा गोड आहे त्यानुसार घालू शकता. तर आता हा आमरस आपण मिक्सरला फिरवून घेऊया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. आमरस जेव्हा आपण मिक्सरला फिरवतो तेव्हा खूप जास्त फिरवत बसायचं नाही, नाहीतर मिक्सर गरम होतं आणि आंब्याचा रस देखील काळा पडतो. ह्या टिप्स तुम्ही इथे नक्की लक्षात ठेवा. तर आमरस हा एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्यावरती थोडंसं काजू बदाम आणि मी छान असं गार्निश करून घेतलेला आहे. तर इथे आपला अगदी दाटसर असा आंब्याचा रस बनवून तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकाल यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलं होतं तरी देखील हे आमरस अगदी छान असं दाटसर बनून तयार झालंय. आमरस तयार झाला आणि इकडे आपलं धिरड्यांचं पीठ देखील छान असं भिजलेलं आहे. एकदा छान असं मिक्स करून घेऊया आणि आता आपण धिरडे बनवायला घेऊया.
धिरडे बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचा आणि अशा पद्धतीचा एक कांदा घ्यायचा. कांदा अर्धवट कापून घ्यायचा आहे आणि या तव्यावरती आपल्याला कांद्यानेच तेल लावून घ्यायचं आहे. तर अगदी जुन्या काळापासून ही चालत आलेली पद्धत आहे. नेहमी आपण धिरडे बनवताना कांद्यानेच तव्यावरती तेल लावून घेतो. कांद्याने तेल लावून घेतल्याने एकतर याच्यावर एक कांद्याची लेअर तयार होते, ज्यामुळे धिरडे हे तव्याला अजिबात चिटकून बसत नाहीत. तर इथे मी ह्या तव्याला सर्व बाजूनी कांद्याने तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यानंतर तवा हा अगदी कडकडीत गरम करून घ्यायचा आणि त्यावर ते 1 ते 1.5 पळी धिरड्याचं बॅटर घालायचं आणि हलक्या हाताने सर्व बाजूनी पसरून घ्यायचं आहे. तुम्ही जर धिरडे पहिल्यांदाच बनवत असाल तर अगदी छोटे छोटे धिरडे बनवून पहा. तर इथे मी हे छान असं धिरडं तव्यावरती पसरून घेतलेलं आहे. धिरडं पसरून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम गॅसवरती 1-2 मिनिटे आपल्याला हे धिरडं भाजून घ्यायचं आहे. आणि 1-2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल याच्या कडा आपोआप सुटायला लागतात. तर हलक्या हाताने ह्याच्या कडा सेल करून घ्यायच्या आणि याची आपल्याला बाजू पलटी करून घ्यायची आहे. आणि बघू शकाल अगदी मस्त अशी यावर जाळी आलेली आहे. दुसऱ्या बाजूने देखील 1-2 मिनिटे आपण शेकून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकाल हे धिरडं दुसऱ्या बाजूने देखील अगदी व्यवस्थित असं शेकून झालेलं आहे. तर आता हे धिरडं आपण काढून घेऊया. तर बघा किती मस्त असे जाळीदार असे धिरडे बनवून तयार झालेले आहेत. तर इथे मी तुम्हाला आणखीन एक धिरडं बनवून दाखवते. तर सेम पद्धतीने तव्यावरती कांद्याने तेल पसरून घ्यायचं आहे आणि कडकडीत तवा गरम करून घ्यायचा आहे आणि कडकडीत गरम तव्यावरती 1 ते 1.5 पळी बॅटर घालायचं आहे. हलक्या हाताने हे बॅटर आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आणि इथे मी हे धिरडं छान असं पसरून घेतलेलं आहे, जे की मी तुम्हाला आधी देखील सांगितलं. तुम्ही जर पहिल्यांदाच धिरडे बनवत असाल तर थोडेसे छोटे बनवा, खूप जास्त मोठे धिरडे बनवू नका, म्हणजे तुम्हाला परतायलाही सोपं जातं. तर 1-2 मिनिटानंतर वरची बाजू छान अशी सुकली का लगेचच आपल्याला ह्याची बाजू पलटी करून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकाल ह्या धिरड्याला देखील अगदी सुंदर अशी जाळी आलेली आहे. दोन्ही बाजूनी अगदी छान असं शेकून घेऊया आणि हे धिरडं देखील आपण काढून घेऊया. आणि ह्याच पद्धतीने शिल्लक राहिलेले सगळे धिरडे आपण तयार करून घेऊया. तर मागच्या वर्षी देखील मी आमरस धिरड्यांची रेसिपी शेअर केलेली होती. त्या रेसिपीला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला होता. ती रेसिपी देखील तुम्ही नक्की पहा. तर पहा, बोलता बोलता इथे आपले 3 धिरडे बनवून तयार झालेले आहेत. तर सेम पद्धतीने सगळे धिरडे आपण बनवून तयार करून घेऊया. तर मी सांगितलेल्या ह्या प्रमाणामध्ये 12 ते 13 धिरडे बनवून तयार होतात. तर इथे मी सेम पद्धतीने काही धिरडे बनवून तयार करून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखे जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे हे धिरडे बनवून तयार झालेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकाल मुठीमध्ये हे धिरडं मी कितीही दाबून धरलं तरी देखील हे धिरडं अजिबात तुटलेलं किंवा फाटलेलं नाही, अगदी छान तसंच्या तसंच आहे.
तर या उन्हाळ्यामध्ये मी सांगितलेल्या टिप्स वापरून तुम्ही हे धिरडे एकदा नक्की ट्राय करा. तुमची धिरडे देखील अगदी असेच मऊ लुसलुशीत आणि जाळीदार बनून तयार होतात. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर Cook With Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू मस्त अशाच एका खमंग रेसिपीबरोबर. धन्यवाद.